शिवसेना ठाकरे गटाचे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्या गाडीवर हल्ला झाला आहे. मुंबई गोवा महामार्गावर टेंपाले ते वीरच्या दरम्यान गाडीवर दगडफेक करण्यात आली. या हल्ल्यात चालक किरकोळ जखमी झाला. मात्र चालकाने प्रसंगावधान राखून गाडी पुढे पळवली. त्यामुळे गाडीतील सर्वजण बचावले. मात्र या हल्ल्यात गाडीचं मोठं नुकसान झालं. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांची महाड येथील सभा आटोपून नवगणे परत इंदापूर इथं आपल्या घरी जात असताना रात्री उशिरा हा हल्ला करण्यात आला. दरम्यान हा हल्ला आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या चिथावणीवरून झाला आणि हल्ल्याच्या वेळी विकास गोगावले हजर होते असा आरोप नवगणे यांनी केला. महाड येथील सभेत नवगणे यांनी आमदार भरत गोगावले आणि विकास गोगावले यांच्यावर जोरदार टीका केली होती. दरम्यान या प्रकरणी आमदार पुत्र विकास गोगावले यांच्यासह 25 ते 30 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझ्या चालकाने त्याचा हे भान राखून व्यवस्थित गाडी बाहेर काढली म्हणून मी आज वाचलो. त्यांचा हेतू होता मला ठार करण्याचा, परंतु माझ्या चालकाने थोडंसं या गाडीचा हे राखून त्याने आज मला त्यातून वाचवलं. परंतु भरतशेठ गोगावले यांना वाटत असेल, त्यांचे पुत्र स्वतः तिथं होते आणि त्यांना वाटत असेल या बाहेर हल्ल्यातून अनिल नवगणे कुठेतरी घाबरेल, अनिल नवगणे कदापि घाबरणार नाही.